खेड तालुक्याची गोष्टच मोठी अजब आहे, नाही का? म्हणजे जिथे मोठी मोठी धरणं आहेत तिथेच लोकांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. हा विरोधाभास, ही अडचण तिथल्या लोकांना अनेक दशकांपासून म्हणजे अक्षरशः पिढ्यानपिढ्या छळतीये. पण आता असं वाटतंय की इतक्या वर्षांच्या संघर्षानंतर ही गोष्ट एका निर्णायक वळणावर येऊन पोचली आहे. तर आज आपण याच संघर्षाची आणि त्यातून जन्मलेल्या एका नव्या आशेची कहाणी समजून घेऊया. जरा विचार करा या वाक्यावर, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच लोकांना खरा दिलासा मिळण्याची आशा वाटतेय. हे शब्द फक्त कोण्या एका नेत्याचे नाही, तर ह्या त्या प्रत्येक माणसाच्या भावना आहेत ज्यांनी पिढ्यानपिढ्या पाण्याची फक्त वाटच पाहिली आहे. म्हणजे इतक्या वर्षांच्या निराशेच्या अंधारानंतर दिसलेला हा एक पहिला व पहिला आशेचा किरण आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
पण मग प्रश्न उरतो की ही निराशा आली तरी कुठून? म्हणजे या समस्येची मुळं इतकी खोलवर का रुजली आहेत? चला तर मग आधी खेडच्या या दशकांच्या प्रतीक्षेमागचा नेमका संघर्ष काय आहे तोच समजून घेऊया. आणि गंमत बघा, म्हणजे खेड तालुक्यात एक नाही, दोन नाही, तर चासकमान, कळमोडी आणि भामासखेड अशी तीन तीन मोठी धरणं आहेत. ही धरणं आजूबाजूच्या कित्येक भागांना पाणी पुरवतात, पण खरा विरोधाभास तर इथेच आहे की ज्या लोकांच्या जमिनीवर ही धरणं उभी राहिली त्याच लोकांना, त्याच शेतकऱ्यांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय. आणि साहजिकच तिथला प्रत्येक शेतकरी, प्रत्येक नागरिक हाच प्रश्न विचारतोय की अहो, धरणं आमच्या दारात आहेत, पण आमचीच शेती कोरडी का? आमचाच घसा कोरडा का? आणि खरं तर याच एका प्रश्नाभोवती हा सगळा संघर्ष उभा राहिलेला आहे. पण आता असं वाटतंय की या दशकांच्या प्रतीक्षेला कुठेतरी उत्तर मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एक अशी योजना समोर आली आहे जी हा सगळा इतिहास बदलण्याची ताकद ठेवतीये आणि त्या योजनेचं नाव आहे जलजीवन मिशन.
तर हे जलजीवन मिशन म्हणजे नेमकं आहे तरी काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही केंद्र सरकारची एक खूप मोठी, एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि तिचा उद्देश एकच, प्रत्येक घरात नळाद्वारे शुद्ध आणि पुरेसं पाणी पोहोचवणं. जरा विचार करा, ज्या महिलांना पाण्यासाठी रोज मैलोन मैल पायपीट करावी लागायची त्यांच्यासाठी हे एखाद्या स्वप्नापेक्षा खरंच कमी नाहीये. आणि या योजनेचा आवाका किती मोठा आहे याचा अंदाज घ्या. खेड तालुक्यातली तब्बल दोनशे एकोणसाठ गावं, म्हणजे जवळजवळ संपूर्ण तालुकाच या योजनेच्या कक्षेत येणार आहे. हा आकडा खूप मोठा आहे.
आणि एवढ्या मोठ्या बदलासाठी जो निधी मंजूर झालाय तो आकडाही तितकाच मोठा आहे, तब्बल दोनशे ऐंशी कोटी रुपये. या एका आकड्यावरनं या योजनेचं गांभीर्य आणि सरकारच्या मनातली इच्छाशक्ती स्पष्ट दिसून येते.
इथपर्यंत सगळं काही अगदी सुरळीत वाटत होतं, नाही का? पण म्हणतात ना, प्रत्येक चांगल्या गोष्टीत काहीतरी अडथळा येतोच. तसंच काहीसं झालं. कथेत एक अनपेक्षित वळण आलं. ज्या आशेवर इथले लोक जगत होते त्याच आशेला आता धोका निर्माण झालाय.
आणि त्यामुळेच लोकांच्या मनात आता एकच भीती घर करून बसली आहे की इतक्या वर्षांनी, इतक्या संघर्षानंतर मिळालेली ही संधी ही पुन्हा एकदा आपल्या हातातून निसटून तर जाणार नाही ना? आणि खरं सांगायचं तर त्यांची ही चिंता अजिबात चुकीची नाहीये. मग प्रश्न येतो की हे काम नेमकं अडले कुठे? तर कारणं अनेक समोर येत आहेत. एकतर प्रशासकीय दिरंगाई आहेच, मग महावितरणचं आडमुठेपणाचं धोरण आहे, काही कामं अर्धवट ठेवून लोकांची फसवणूक केली जात असल्याचाही आरोप आहे आणि ह्या सगळ्यावर कडी म्हणजे काही स्थानिक राजकारण्यांचा यात होणारा नकारात्मक हस्तक्षेप. आता जेव्हा सगळीकडून अशी निराशा वाढत होती, तेव्हा लोकांचा आवाज बुलंद करण्यासाठी, तो योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी एक व्यक्ती पुढे आली आणि हा आवाज थेट पोहोचला विधानसभेत. झालं असं की विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात स्थानिक आमदार बाबाजीशेठ काळे यांनी एक प्रभावी लक्षवेधी सूचना मांडली. आता लक्षवेधी म्हणजे काय? तर नावाप्रमाणेच त्यांनी सरकारला या गंभीर प्रश्नाकडे तातडीने लक्ष द्यायला भाग पाडलं.
जलजीवनच्या माध्यमातून आमच्या तालुक्यात प्रत्येक गावाला योजना मंजूर आहे. पंधरा टक्के योजना पूर्ण आहेत, वीस टक्के पूर्ण होऊन सोर्स न चुकल्यामुळं पाणी नाही आहे. काहींना वीज व्यवस्थेला निधी कमी पडत आहे. त्यासाठी सुधारित प्रमा देऊन लवकरात लवकर निधीची व्यवस्था व्हावी. बिले देण्यासंबंधित विलंब असल्यामुळे ठेकेदार कामं वेळेत सुरू करत नाही, त्यासाठी निधीची तरतूद व्हावी. टंचाई होण्याआधी आपल्या माध्यमातून संबंधित यंत्रणांना आदेश होऊन निधी मिळावेत.
या एका कृतीमुळे संपूर्ण राज्याचं लक्ष खेडके या पाणी समस्येकडे वेधलं गेलं. आणि ह्या एका कृतीमुळे काय झालं तर ज्या आशा मरगळल्या होत्या त्या पुन्हा एकदा जिवंत झाल्या. लोकांना एक विश्वास वाटू लागला की अरे, आपला आवाज कुणीतरी ऐकतंय आणि आता आपल्या या प्रश्नावर नक्कीच काहीतरी ठोस कारवाई होईल. तर मग आता पुढे काय? या संघर्षाचं भविष्य नेमकं काय असणार आहे? कारण बघा, इथे एकीकडे आशेचा एक नवा किरण दिसतोय, तर दुसरीकडे एक सज्जड इशाराही दिला जातोय. ह्या सगळ्या घडामोडींनंतर एक गोष्ट मात्र अगदी स्पष्ट झाली आहे आणि ती म्हणजे ह्या परिसराच्या विकासाच्या कामात जे कोणी अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील त्यांच्यासाठी एक अतिशय खणखणीत आणि स्पष्ट इशारा देण्यात आलेला आहे.
आणि हे शब्द केवळ एक राजकीय धमकी समजू नका. हा लोकांच्या मनात वर्षानुवर्षे साचलेला संताप आहे, हा त्यांचा पक्का निर्धार आहे. या एका वाक्यातून हेच दिसतं की पाणी प्रश्नाशी जोडलेल्या लोकांच्या भावना किती तीव्र आणि गंभीर आहेत.
आणि म्हणूनच शेवटी हा एकच प्रश्न उरतो. इतका संघर्ष, इतकी आशा आणि इतके अडथळे हे सगळं पार करून खेड तालुक्याचं पिण्याच्या पाण्याचं स्वप्न अखेर पूर्ण होणार का? याचं उत्तर येणारा काळच देईल.